त्यामुळं नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, सगळे मिळून महाविकास आघाडी आणि जनता दल आम्ही आहे बरोबर तुमच्या. त्यामुळं सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी शेवटी संघर्ष करावा लागतोय. आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेले वीस पंचवीस वर्ष मी या जिल्ह्याच्या राजकारणात आहे. बऱ्याचदा कुठल्या तर पंचवार्षिकला सगळे माझ्या बरोबर असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतोय. आता एकटा आहे, तुम्ही सगळे आहे ना माझ्याबरोबर. त्यामुळं या सगळ्या निवडणुका आता, कारण की पहिलं जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपालिका, नगरपंचायत म्हणजे चंदगडची असेल, आजऱ्याची असेल, या सगळ्या निवडणुका उद्याच्या भविष्यकाळात लागणार आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीला उद्याच्या भविष्यकाळात सामोरं जाणार आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आशीर्वाद असंच या ठिकाणी आम्हा सगळ्यांच्या पाठीमागे राहू दे. मामींना मनापासून.